अनेक युवा नेते भेटून गेले दादांना या अधिवेशनाच्या काळात की दादा, तुम्ही आम्हाला छत्री खाली घ्या. दादाला आम्ही विनंती केली, दादा, एकदम भस्मासुराला वरदान नका देऊ. काय होतं, तो नाचता नाचता शंकराच्या डोक्यावर हात ठेवायचा प्रयत्न करतो. मग खरा राबणारा बूथवरला कार्यकर्ता असेल, खरा राबणारा उन्हातानातला कार्यकर्ता असेल, ग्रास ग्राउंडला जाऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि अजितदादाचा प्रचार प्रसार करणारा कार्यकर्ता असेल, हा कार्यकर्ता मागं राहतो. चंदन तो घिस जाते, रह जाते नीम के खोड़ और असली साधू चले जाते, रह जाते चपाती चोर. खरे माणसं मागं पडतात आणि हे शहाणे पुढे येतात. दादाला विनंती केली की आता वरदान देताना थोडी हात जोडून विनंती आहे की काही लोक, ही ती लोक आहेत, गालिबचा फार शेर आहे चांगला, जरा संभल के करो गैरो.